ऐ, उरका के पटापटा.
तुला दम निघा नाही काय?
दम निघाला, कवाच झालं उरकून बसली आहे मी.
तर एक नवीन बिझनेस स्टार्ट करतोय आपण. आपला पहिला तर साड्याचा आहे, ज्वेलरीचा आहे, पण बायको नाराज आहे, बायकोला स्कूटी पाहिजे, त्याच्यामुळे तो बिझनेस बंद आहे. पण काय आहे ना, खर्च एवढा मोठा झाला म्हणलं तिला घेऊ. पुढच्या वर्षी नक्की स्कूटी घेणार आहे तिला मी आणि तिच्या बर्थडेलाच घेणार आहे. पुढच्या वर्षी फिक्स आहे. जे हिकलं तिकडे झालं तरी चालेल.
असं 3 वर्ष झालं ऐकते.
नाही नाही नाही, ह्या वेळेस हिथनं ठरवलंय.
तिथनं बी 2 वर्ष झालं ऐकते.
अरे बाबा, स्कूटी घ्यावीच लागते तुला. का माहितीये का? काय माहितीये का, कुठं जरी जायचं म्हणलं की तुला मला संग जावं लागतं. मला वैताग आलाय तुझा. अख्ख्या बेंबली रोडची माणसं म्हणली असतील की
आपण बेंबे रोडला राहत नाही आता.
पण बेंबली रोडला पुढे गेल्यावर लागत नाही का? तर माणसं म्हणत असतील, ही बाबा पुढे गेला की ह्याच्या मागं लटांगण आहेच. त्याच्यामुळं माझा जीव का धरलाय. तुला स्कूटी घेऊन दिली का नाही, ती लेकरं आणणं सोडणं, हातातली एडिटिंगचं काम सोडून मी तुझ्यासोबत यावं लागतंय. त्याच्यामुळं एक वर्ष दम काढ तसं बी. आता इथून पुढं आता एक नवीन बिझनेस स्टार्ट करतोय आपण. तर तोपर्यंत आता मला त्रास सहन करावा लागेल पार्सल टाकायचा ह्याचा. त्यामुळं आता जाऊन द्या, करू सहन वर्षभर गाडीसाठी. कलर बिलर भरपूर बाकी आहे आपला. कलर न मारण्याचं कारण असं आहे मित्रांनो की हे वलय अजून सुद्धा, आणि वल्यात मारलं तर पापडा भरतोय. बाबा चिव, थांब ना 2 मिनिटं, हात खाली नको तिचा. तर मग ही वाळलं आता मे महिन्यात बघू जर वाळलं तर.
बरं, जेवण किती तास झालं करताय?
तू गेल्या बाबापासून.
आणि हे बघा.
मस्त पैकी बटाट्याची भाजी केली बघा, लय भारी झाली आहे. पण मला दाडच दुखायला लागले, अक्कल दाडच बंद व्हायना दुखायला.
अक्कल आता शिकाली हो तुम्हाला.
नाही ना, दुखतंय बियाचं.
परे, तर आता परीचा अवतार असा आहे बघा, मस्तपैकी ड्रेस बीस घातल्यावर.
आणि हे बघा, ही आहे आपला नवीन बिझनेस स्टार्ट होतोय. 100% इलाज आहे.
आणि फक्त 10 दिवसात रिझल्ट आहे.
10 दिवसात रिझल्ट आहे 10 दिवसात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे कशासाठी आणले, काय नवीन बिझनेस आहे आपला. आता हा आपला तिसरा बिझनेस आहे. पहिल्यांदा आपण ज्वेलरी ओपन केली, परत साड्या, आणि आता हा तिसरा बिझनेस आहे. विषय काय व्हायला आहे की स्कूटी नसल्यामुळं लय प्रॉब्लेम आहे. पार्सल टाकणं, आणणं, कस्टमर हँडल करणं, साड्याच्या दुकानात जाणं. साड्याचं बंद काय तर साड्याच्या दुकानात जायचा प्रॉब्लेम आहे. तिथून फोटो घेते पण पाहिजे तसा रिस्पॉन्स याय नाही. तर स्कूटीचं एक वर्षभर आहे अजून. तर आता सध्या ही नवीन काढलंय. 100% इलाज. व्हिडिओ शूट पण जेवण झालंय, माझा हात धुतो आणि पार्सल फोडून दाखवतो तुम्हाला नेमकं काय बिझनेस आहे. एवढी बॉक्समध्ये काय बिझनेस असेल?
चिड्या, काय गिफ्ट?
तर पार्सल फोडलंय आणि दोन आमच्या चिमण्या शेजारी येऊन बसल्या बघा. ह्यांना पार्सल आलं की लय म्हणजे मिठी असते, ह्याच्यात काय आहे, काय आहे बघायचं. तर आणि परीची हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटते कमेंट करा नवीन.
कमेंट करा नक्की माझी कशी हेअरस्टाईल.
तर आता तुम्हाला फायनली दाखवतो की आपण नवीन बिझनेस काय स्टार्ट करतोय. तर ऑनलाईनच बिझनेस आहे आपला. तर हे बघा, हा एक मलम आहे आणि ही आहे गोळ्या. तर हे कसं घ्यायचं आणि हे कशासाठी आहे ते सांगतो. हे जे औषध आहे ते नायटा, गचकरण, खरूज ह्याच्यासाठी जेवढे म्हणजे खाजवतात ना, खाजवल्यापासून जे तुम्हाला आजार होतात त्याच्यावर हा रामबाण उपाय आहे. तर हे कसं हे करायचं, हे तुम्ही कसं मागू शकता, तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप कॉल नाही करायचा, व्हॉट्सॲपला बोलायचं. व्हॉट्सॲप कॉलिंग बी करू शकता आणि व्हॉट्सॲपवर बोलू बी शकता. काय एका टायमाला सगळ्यांचं कॉल अटेंड करू शकत नाही. तर ह्याची आपण माहिती सांगणार आहे थोडे थोडक्यात. आणि हे औषध तुम्हाला सांगतो लय नाही, फक्त 700 रुपयाला आहे. 700 रुपयात किती, 10 दिवसात का 15 दिवस?
10 दिवसात.
10 दिवसात रिझल्ट आहे. आमच्या मॅडमची मैत्रीण आहे, तर त्यांनी माहिती सांगितली. ह्यात पण आहे माहिती, पण 10 दिवसात रामबाण इलाज आहे. मित्रांनो, सकाळ आणि संध्याकाळ एक एक गोळी घ्यायची ह्याच्यातली. तरी कशी घ्यायची, सकाळी जेवणानंतर एका तासानंतर बरं का, सकाळी एका तासानंतर जेवल्याच्या नंतर, आणि संध्याकाळी जेवणानंतर कोमट पाण्यासोबत घ्यायची. कोमट पाणी घ्यायचं आणि गोळी घ्यायची आणि प्यायचं. आणि तर पथ्य काय आहे, ह्याला पथ्य असतात. तर वांग, बटाट, मटण, मच्छी, तेलकट, गवार, आंबट पदार्थ, एवढं पथ्य आहे. आंबट पदार्थ कसलेही खायचे नाहीत. तर अजून चिठ्ठ्या आहे त्या, अजून तुम्हाला काय माहिती आहे ते सांगतोय. तर हे कशा कशावर चालतंय बघा, गचकरण, नायटा, खरूज, इसबगोल, इसबगोल कसलं काय माहिती आहे, माहीत नाही कसला आजार आहे, सुरुंजी, सोरायसिस, चट्टे, काळेडा, खाजवणारे सर्व आजाराचे उपयुक्त, म्हणजे जी खाजून आजार निर्माण होतात त्याच्यावर. आता वापरण्याची पद्धत बघा, तर थोडासा मलम घ्यायचा आहे, लय नाही घ्यायचा, थोडासा मलम घ्यायचा आहे, गोल फिरून लावायचा आहे त्याच्यावर, थोडा घ्यायचा आणि लावायचा, लय बी लावण्यात काय मजा नाही आहे. मलम फ्रीजमध्ये ठेवणे, आणि हा मलम हा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. परत सुरुंजीसाठी थोडं लावणे व मालिश जास्त करणे. आता ज्याला सुरुंजी आहे, सुरुंजी त्याच्यासाठी ना थोडा लावणे, सुरुंजी जे आहे का खाजवणं, तर ते ना जास्त थोडा लावणे आणि मालिश जास्त करणे, म्हणजे चोळायचं असं आहे ना प्रगती. हां, आणि हात स्वच्छ धुणे, हात स्वच्छ धुवा मलम लावल्यावर. परत सकाळी आंघोळ केल्यानंतर व सकाळी डेटॉलनं हात स्वच्छ धुणे, पार्सल मिळाल्यावर कळवणे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं मी जे वाचलंय ही चिठ्ठी तुम्हाला आतमध्ये ह्याच्यामध्ये येणार आहे की कसं वापरायचं आहे, कसं काय. त्यामुळे लय टेन्शन घेऊ नका, मी वाचलेलं ते काय होतंय, आकडं पुढायचं ना, त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे वाचण्यात झालं. अशी चिठ्ठी तुम्हाला औषधाबरोबर येईल. तर वाट कसली बघताय, ज्याला गचकरण, नायटा, खरूज, इसबगोल, सुरुंजी, सोरोईस, चट्टे, काळेडाग असे खाजवणारे जे काय आजार असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर स्क्रीनवरल्या कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सॲप चॅट करा. 700 रुपयाला आहे फक्त हे औषध आणि 10 दिवसात तुम्हाला ओके होऊन जाईल. तर हे औषध ज्याला कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि जे तुम्ही खाली फोटो बघताय, खाली जागा आहे का वरी जागा आहे?
कुठं बी घ्या, स्क्रीनवर फोटो.
तर स्क्रीनवर जे फोटो दिसत आहेत हे रिझल्ट आहेत. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी रिझल्ट आहे, म्हणजे चट्टे गायब झालेले तुम्हाला दिसत आहेत फोटोद्वारे. तर वाट कसली बघताय?